सावरगाव काचळवाडी येथे श्री महंत दबगीरनाथ महाराज हरिनाम यज्ञ सोहळा आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठा 22वा वर्धापन दिन सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण नामदेव महाराज वाळके यांच्या काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली आहे. 3 दिवसीय संपन्न झालेल्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार उपस्थित मध्ये हरिकीर्तन संपन्न झाले. या ज्ञानामृताचा सावरगाव, चिंचोली, वडज, निमगाव, निमदरी, वडगाव सहानी, बस्ती या परिसरातील भाविकांनी लाभ घेतलाय. काल्याचे कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं, अशी माहिती काचळवाडी ग्रामस्थ, मुंबईकर आणि पुणेकर यांनी दिली आहे.
कल्पनेला साथ दिली, होकार दिला आणि मी
देणगी या ठिकाणी येतोबा मंदिरासाठी दिलेले सर्व देणगीदारांचं मनापासून आभार मानत असताना ज्या गुरुकुलसाठी ज्या देणगी वस्तू आणि पैसा स्वरूपात आलेल्या आहेत त्यामध्ये राजेंद्र शेठ काचळे व संतोष शेठ या वाडीनं जेवढी गरिबी पाहिली तेवढी गरिबी सावरगाव पंचक्रोशीने कधीच पाहिली नसेल. आमचे पूर्वज सांगायचे, बाजरी केल्याच्या नंतर आमची बाजरी 2 महिने संपायची. पोते घेऊन आम्ही जुन्नरला पवार धान्यवाला असायचं, सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्याकडनं उधारी पाधार करून आणि जसजसं आम्ही या समाधीच्या चरणी विलीन झालो तसतसं काचावाडीचा भरभराट होत गेला. हा भरभराट तेवढा सहज शक्य नव्हता.
या साधूंचे कृपादृष्टी आमच्या गुरु मार्गदर्शक योगी संपतनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि या कृपा आशीर्वादाचं फळ आज आमच्या वाडीच्या प्रत्येक ग्रामस्थाला आहे, नवे नवे त्या प्रत्येक महिला भगिनींना सुद्धा आहे. आज आम्ही या तुमच्या समोर उभं राहून बोलण्याची ताकद या मा दबगीरनाथाने दिलेली आहे. रामाचा रामराव झाला आणि दामूचा दामराव झाला की लोक मान सन्मान नक्कीच देतात आणि त्यासाठी लागते ते एक मार्गदर्शक, योग्य असं सत्कर्म करण्याचं मार्गदर्शन आम्हाला योगी संपतनाथ महाराजांनी दिलं. अनेक वर्ष रखाडलेलं काम आम्ही अवघ्या फक्त 8 महिन्यात करून आज त्या मूर्ती 22व्या वर्षात आम्ही पदार्पण करतो आहोत. त्याआधी आमचा कार्यक्रम एकच दिवसाचा असायचा, एक कीर्तन असायचं, लापशी भाजीचं जेवण असायचं आणि वाडीतील आमचीच लोक असायची. काळ बदलत गेला, आम्हीही बदलत गेलो. आम्ही आता पहिल्यांदा पाहिलं असेल की खुर्च्या ठेवून कीर्तन ऐकतो आपण. टीव्हीवरती पाहत असाल की टीव्हीवरती कीर्तन खुर्ची लावूनच बसलात. आमच्या तरुण कार्यकर्त्यांनी आम्हाला सुचवलं की नाही आपल्याला ठीक आहे, काय हरकत नाही, आम्ही प्रवाहाबरोबर वाहिलं तर आम्ही वाहू ना, आम्ही जर मागं वळून राहिलो, प्रवाह पुढे गेला तर तरुण कार्यकर्ते आमच्या जवळच येणार नाहीत. आणि आपल्या वारकरी संप्रदायामध्ये बनकर महाराज तेच होत चालले, आपण आपल्या मुलांना घेऊनच बसत नाही. त्याचा टाळ वाजवाय चुकलं आपण त्याच्यावर डोळे मोठे करतो, तो म्हणतो बाबा तुझा टाळ, मी चाललो क्रिकेट खेळायला. चुकला तर चुकू द्या ना, त्याचा आवाज निसर्गात आहे. आता माझा आवाज निसर्गाच आहे, निसर्गात आहे. मी जर म्हणायला लागलो तर मला म्हणताच येणार नाही. मग मी चुकलो तर मग तुम्ही माझ्या डोळे नाही मोठे केले पाहिजे, बाळा आवाज कमी जास्त. आणि याला कारण आहे, वारकरी संप्रदायामध्ये माऊलींनी तुकाराम महाराजांनी जे संस्कार केले ते नंतरच्या वारकरी संप्रदायाच्या गुरुजनांनी आत्मसात केलेत का नाही मला माहिती, पण ही तरुण पिढी का अशी लांब जाते त्याला कारण आहे ना, टाळ वाजवता येत नाही आपल्या मुलांना, आपल्या मुलांना व्यवस्थित काही पाठही होत नाही. का होत नाही? आपण त्यांना घेऊनच बसत नाही. चुकू द्या ना, चुकलं तर. हे जर वाढवायचं असेल आपलं वारकरी संप्रदाय आपल्या घरात, तर आपण त्यांना घेऊन बसलो पाहिजे. आमच्या मच्छिंद्रचा फार छान संस्कार आपल्या कुटुंबावर आहेत. असो, मी बोलण्याच्या ओघामध्ये माझ्या वाडीचा इतिहास बोलून गेलो, त्याला कारण आहे महाराज, आणि बोललंही पाहिजे.
कारण आता आपण वरती येताळबा महाराजांचं काम चालू केलेलं आहे, जवळ 60-70 लाखाचं काम आहे आणि जुन्नर तालुक्यातून नव्हे तर आपल्याला दोन्ही तिन्ही तालुक्यातून भरघोस असं मानधन पावत्या रूपाने येत आहे आणि त्याचा योग्य वापर, योग्य नियोजन आम्ही एकनाथवाडी काचवाडीकर मंडळी करतोय. त्यामध्ये फुलेवाडीच्या ग्रामस्थांचं फार मोठं योगदान आहे आम्हाला आणि ते मानलंच पाहिजे. मोठ्याला मोठं म्हणा, तुम्ही मोठे होणार, केलेल्याला केलेलं म्हणा, त्याचं सार्थक होईल, त्याचा यू टर्न तुम्हाला येईल, तुम्हालाही लोक त्याचं फळ देतील. या ठिकाणी.
News reporter Ramakrishna Bhagwat, Aaj 24 Taas, Savargaon.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.